गेल्या काही दिवसात शहरातील मोठ्या नाल्यांमध्ये अनधिकृत संरक्षण भिंत उभारण्याचं काम सुरू होतं. Ambernathच्या लोकनगरी पुलाखाली पालिकेच्याच वतीनं संरक्षण भिंत उभारण्याचं काम सुरू होतं. मात्र ही भिंत नाल्याच्या मध्यभागी उभारली जात असल्यामुळे पालिका प्रशासनाच्याच कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. या प्रकरणी मनसेचे नेते शैलेश शिर्के आणि नगरसेवक रेश्मा गुडेकर यांनी या अनधिकृत भिंतीच्या विरोधात पालिका प्रशासनाकडे तक्रार केली होती. त्यामुळे आता पालिका प्रशासनानं स्वतः उभारत असलेली संरक्षण भिंत हटवण्याचं काम सुरू केलंय. नाल्याच्या मध्यभागी संरक्षक भिंत उभारत असल्यामुळे या प्रकरणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी रोष व्यक्त केला होता. विशेष म्हणजे ही भिंत उभारण्यासाठी पालिका प्रशासनानेच पुढाकार घेतला होता. त्यामुळे हा संताप अनावर झाला होता. या प्रकरणी पालिका कार्यालयात झालेल्या बैठकीत मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पालिका प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. मनसेच्या या भूमिकेनंतर पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी तत्काळ ही भिंत हटवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार गेल्या दोन दिवसांपासून भिंत तोडणीचं काम सुरू करण्यात आलंय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.